हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीत जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे दिवसाला सुरुवात ही झालेली आहे, म्हणजे डब्बा वगैरे जे आहे ते पूर्ण आवरलेला आहे. मुलं आज शाळेमध्ये गेलेले आहेत, पोळ्या पण डब्यात घालून ठेवलेल्या आहेत. आणि आज शनिवार असल्यामुळे जे आहे ना तर मुलं स्कूलला गेलेले आहेत दोन्ही पण. आणि आता माझं चाललेलं आहे काम आणि मिस्टर आहेत तर मिस्टर पण सध्या जे आहे तर कामाला गेलेले आहेत. मग आता काय होतं माहिती आहे का, आता हे सर्वजण जर का गेले ना तर मग मी एकटीच असते घरामध्ये, त्यामुळे जे आहे तर मग आता काम करायला पटकन होऊन जातं. शनिवारचं जे आहे ना तर माझं काम खूप लवकर आवरतं आणि त्यानंतर मुलीला पण घ्यायला जायचं असतं. शे शनिवारची तिची स्कूल जे आहे तर बाराला सुटते, त्यामुळे जे आहे तर आता मी कपडे भांडे वगैरे पूर्ण करून घेणार आहे. त्यामुळे जे आहे तर आता दार लावून घेईल, कारण की मुलगी जर का असते ना सोबत, ती जर का असते ना तर मग काय होतं की ती बाहेर असली की मला टेन्शन येत नाही. पण आता सध्या जे आहे तर घरात कोणी नाही आहे, त्यामुळे जे आहे तर मग दार लावून कपडे धुवून घेणार आहे आणि राहिलेले कामं जे आहे ते पटकन करून घेणार आहे. बघा इकडे जे आहे तर देवपूजा झालेली आहे, पण देवपूजा झाली तरी बाकीचं थोडंसं काम असतं ते पण करायचं असतं, असं आहे. तर चला अगोदर करून घेते. आणि रोजचंच मडण त्याला कोण रडक, रोज वैताग भाजीचा काय बनवते आणि एका कोणाला हे आवडत नाही कोणाला ते आवडत नाही, त्यामध्ये जे आहे तर मला हे सुचतच नाही की मी नेमकं रोजची रोज ह्यांना जे आहे त्याने करून काय देऊ. आता जे आहेत ना तर मिस्टरांचा डब्बा आवरलेला आहे, मुलं जे आहेत ते चपाती खात नाही, एखाद्या टायमिंगला खाल्ली की बास. आता त्यांच्यासाठी जे आहे ते डाळ भाताचा कुकर लावायचा आहे. म्हणजे आजचा दिवस जे आहे ना तर कामातच जातो. असा शनिवार रविवार खूप काम असतं. आणि एरवीच्या टायमिंगला काय होतं माहिती आहे का, मुलं पण सकाळचं घेऊन जातात, त्यांच्या स्कूल असतं ना त्यामुळे जे आहे ते घेऊन जातात, त्यामुळे तेवढा लोड येत नाही. एखादी भाजी त्यांच्या आवडीची आणि पोळी करून दिली तरी घेऊन जातात, पोळी म्हणजे चपाती करून दिली तरी पण ते घेऊन जातात, असं आहे. आणि माझं काही नाही, त्यां त्यांचं करून देण्याच्या नादामध्येच मी जे आहे ना ते फार हे होऊन जाते, कोणाला काय करून देऊ कोणाला काय करून देऊ, आणि त्यांचं झालं की मग माझं तर काय हरवून जाते. आणि त्यात मुलगी छोटी आहे, मुलगी अजिबात तिखट खात नाही, काही खात नाही, तर तिला वेगळंच करायचं लागतं. मासे बघा कसे आहेत आता जे आहे ते खूप माशा होत आहेत. डेटॉल वापरा, किती पण फरचीला लिक्विड वापरा, काही पण वापरा, माशाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे असं. तर इकडं चहा पाणी वगैरे पूर्ण झालेलं आहे, आता भांडे वगैरे आवरून घेईन, त्यानंतर जे आहे तर माझे कामं होतील. आणि लवकर काम आवरण्याचं असं असतं की मुलीला घ्यायला जायचं असतं शनिवारचं, त्यामुळे जे आहे तर पटकन काम आवरून घेणार आहे आणि त्यानंतर जे आहे ते तिला घ्यायला जाणार आहे.
आणि सकाळचं जे आहे ना तर काहीच खाऊन जात नाहीत आणि तिकडून आले की मग काय होते, चिडचिड करतात. असं आहे की त्यांना भूक लागलेली असते, समजून येत नाही. मुलगी तर काही खात नाही आणि रात्रीचं पण कधी कधी दूध पिऊन झोपते. बस एक ग्लासामध्ये दूध दिलं ना कधी दूध पिऊन झोपते, काही खात नाही दुसरं. आणि आत्ता जे आहे तर बारा वाजेपर्यंत जे आहे तर काही खात नाही, शाळेमधलं स्कूलमधलं काही खात नाही किंवा कुणाचं काही खात नाही. आता घरी आले की चिडचिड करते, त्यामुळे जे आहे तर अगोदर इथलं किचनवरचं आवरून घेणार आहे. लवकर डाळ भाताचं कुकर लावून ठेवून देणार आहे. म्हणजे काय करते मग तिकडून आले की डाळ भात खाते ती, थोडंसं बी खाल्लं तरी पण मला पण बरं वाटतं. आणि दर शनिवारी जे आहे ना तर तसंच करते ती, काहीच खात नाही आणि नंतर चिडचिड करते. तर चला अगोदर मी माझे राहिलेले कामं करून घेते. दार तर बंद केलेलं आहे मी आता. आणि इकडं माझं जे आहे ना तर रिटर्न म्हणेल मी माझा स्वयंपाकच चालू आहे, कारण की मुलाला जे आहे ना त्याला पोळी खायची आहे म्हणून. आता पोळी म्हणलं असं तुम्हाला समजलंच असेल की कशाची असेल. मिस्टरांना जर का म्हणले असते ना तर मी त्यांना म्हणलं असतं की मी बनवून देत नाही, नाही तर मग काय करतो ते खातच नाही. त्यामुळे जे आहे ना तर बनवून द्यावं लागतं. काय करणार, जाऊ द्या आता दोन दिवस आहेत तर मग म्हणलं जाऊ द्या, इच्छा त्याची आहे, शनिवार पण आहे तर घरी आहे, तर ते म्हणला मम्मी मला पोळीच खायची, मला करून दे, मला दुसरी कुठलीच भाजी नको. आणि माझं चालू आहे बरं का, फेटणं चालू आहे, मग त्यामुळे जे आहे ना तर त्याला करून देत आहे. तर चाललंय पोळी करणं, किती पण स्वयंपाक आवरू द्या किंवा काही पण करू द्या, मला जे आहे ना तर जास्त बनवता येत नाही, पण तरी पण कोशिश करत असते मी. <laughs> देते बनवून, मुलं आहे शेवटी, किती बी केलं तरी पण मुलगी जी आहे तर ती नाही खात, मुलगा खातो, त्यामुळे जे आहे ते करून देत आहे. बघा इकडं माहीत आहे तवा वेगवेगळा आहे, तवा पण वेगवेगळा आहे. जे त्यांना जर का पोळी करून द्यायची असेल ना मिस्टरांना किंवा मुलाला जर का करायची खायची असेल ना तर त्यांच्यासाठी जे आहे ना तर हे तवा वेगळा आहे. म्हणजे मी त्याच ह्याच्यावर तरी करत नाही तव्यावरती, तर असं आहे. आणि काम बघा सकाळचं आवरलं होतं, आता ह्यांचा स्वयंपाक ह्यांचे खाणेपिणे झाले की रिटर्न भांडे पडतात. जेवढं काम सकाळी आपण आवरले होते की नाही तर तेवढं काम जे आहे ना तर सुरुवात होते, असं आहे. चला पोळी तर झालेली आहे माझी. त्या मुलगा बाहेर आहे, थोडासा बसलेला आहे. दूध गरम करून घ्यायचं राहिलं होतं आज, म्हणजे एकदा दूध गरम करून घेतलं ना की होऊन जाते. पण असं आता काय करणार, तर दूध गरम केलं ना की मग कधी कधी मूड जर का असेल तर तो मुलं पेतात, त्यामुळे जे आहे ते मला गरम करूनच ठेवायला लागतं. इकडे जे आहे त्याचं पोळ्या आहेत माझ्या हातावरती, ह्या रात्रीच्या आहेत, आता ह्या कोणी खात नाही असे. चला चाललं. आणि पाऊस दाखवते मी तुम्हाला, बघा पोळी करपून जायची तोपर्यंत. हे बघा दिसतो का वठ्ठ्यावर तरी दिसत असेल तुम्हाला. कंटिन्यू चालू आहे, नो प्रॉब्लेम. दिसतो का नाही मला नाही माहिती.
हे बघा, कंटिन्यू चालू आहे चोवीस तास पावसानं मस्त हजेरी लावलेली आहे, अजिबात टेन्शन नाही आहे. माझ्या जे आहे ते जस्ट आंघोळ वगैरे हे ते आवरली आणि नंतर म्हणलं अगोदर जे आहे ते मुलांना खायला बनवते. खूप लेट झालेला आहे आणि आता जे आहे ना ते एक वाजलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना भूक लागतात, स्कूलला गेलेले असतात ते, त्यामुळे.